अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा या 5 राशींसाठी क्षमादान देतील. गणेशजींची कृपा त्यांच्यावरच असेल आणि त्यांना करोडपती होण्याचे सौभाग्य मिळेल. होय मित्रांनो, गणेशजी आता 12 राशींमध्ये काही राशींवर विशेषतः प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे या राशींच्या लोकांना त्यांच्या सर्व चुका माफ होतील आणि गणेशजींची कृपा त्यांच्यावर होईल. त्यामुळे आता या राशींच्या लोकांचे करोडपती होणे थांबवणारे काहीही राहणार नाही. त्यांच्या जीवनात अफार आनंद आणि समृद्धी येईल, ज्यामुळे त्यांचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राशींबद्दल काही माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही कृपा करून शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि जर ह्या चॅनलवरती म्हणजेच ज्ञानवर्धक मोटिवेशनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी गणेश भगवान आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती घरात आणले जातात आणि 10 दिवस त्याची पूजा केली जाते. त्यानंतर गणपतीची विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते. यावर्षी भादो महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी 16 सप्टेंबर रोजी सोमवारच्या दिवशी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि 17 सप्टेंबर रोजी मंगळवारच्या सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे अनंत चतुर्दशीला पर्व 17 सप्टेंबर 2024 रोजी असेल. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश भगवानच्या सोबत भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी 14 गाठींचा अनंत धागा किंवा रक्षणसूत्र बांधण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यता आहे की या दिवशी बांधलेला अनंत धागा व्यक्तीला सुरक्षित ठेवतो आणि जीवनाच्या अखेरीस मोक्ष प्राप्त होतो. मेष राशी असलेल्या लोकांसाठी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या सर्व चुका माफ करून जाताना मोठ्या आनंदाची बातमी देऊन जातील. होय, मेष राशीच्या लोकांना गणेश भगवान आणि प्रभू नारायणच्या कृपेने आता धनसंपन्न होण्याची संधी मिळेल. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मेष राशींच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि करिअर व व्यवसायात वाढ होईल. पारिवारिक जीवनातही आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला भूमी व भवनाची प्राप्ती होऊ शकते. मेष राशीच्या लोकांचे जीवन समस्या दूर होण्याची शक्यता आहे आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला चारही बाजूनी धन लाभ होईल आणि व्यवसाय करणाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरी संबंधित मोठा आनंददायक समाचार मिळू शकतो, जसे की पदोन्नती किंवा वेतनवृद्धी. तुम्ही कोणत्याही कामात हात घालाल, तुम्हाला यश मिळेल. पारिवारिक समस्याही अनंत चतुर्थीच्या दिवशी सुटण्याची शक्यता आहे. नवीन प्रॉपर्टी आणि वाहन खरेदीसाठी ही चांगली वेळ आहे. अविवाहित व्यक्तींच्या लग्नाच्या चर्चाही ठरू करू शकतील. प्रेमसंबंधासाठी भादो महिन्याची वेळ शुभ आहे.
अडकलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. गणेशजीच्या कृपेने अनंत चतुर्थीच्या दिवशी अत्यंत शुभ ठरणार आहे. वृषभ राशींच्या लोकांसाठी अनंत चतुर्थीचा दिवस वरदान ठरणार आहे. तुम्ही केलेल्या कामांच्या अडथळ्यांवर मात करता येईल आणि तुम्हाला प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. वरिष्ठांचा विश्वास मिळेल आणि प्रशंसा होईल. वृषभ राशीच्या लोकांना कोणत्याही क्षेत्रात यश मिळेल. व्यवसायात विशेषतः लाभ होईल आणि पार्टनरशिपमधील व्यापारात नवीन संपर्कामुळे यश प्राप्त होईल. वृषभ राशीच्या लोकांना या काळात चांगला पैसा मिळेल आणि संतोष मिळेल. विदेशात राहणाऱ्यांना अधिक धन मिळवण्याची संधी मिळू शकते आणि ते धन बचत करण्यात यशस्वी होतील. विदेशात नोकरीची संधी मिळू शकते. जीवनसाथीचे पूर्ण समर्थन मिळेल. तुमचे स्वास्थ्य उत्तम राहील आणि गणेशजीच्या कृपेने तुमचे बिघडलेली कामे सुधारतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी अनंत चतुर्थीचा दिवस गणेश भगवानच्या आशीर्वादाने सर्व कमी पूर्तता करणारा ठरणार आहे. गणेश भगवान तुमच्या सर्व चुका माफ करतील आणि तुम्ही नवीन उंची गाठण्याच्या प्रयत्नात असेल. गणेश भगवान दाम्पत्यांना आशीर्वाद देतील, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंद येईल. अनंत चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला शुभ समाचार मिळू शकतो. जर तुम्ही काही काळापासून त्रस्त असाल तर गणेशजींच्या कृपेने तुमच्या समस्यांचे समाधान होईल आणि तुम्ही पुढे जाल. आर्थिक अडचणीही क्षणभरात दूर होतील. व्यापारात मोठा मुनाफा होईल आणि विदेशातील व्यापारात चांगला लाभ मिळेल. 17 सप्टेंबरचा दिवस विद्यार्थ्यांसाठी यशस्वी ठरणार आहे आणि त्यांना त्यांच्या जीवनात प्रगती होईल. कुटुंबात धार्मिक अनुष्ठान होण्याची शक्यता आहे. पती पत्नीच्या नात्यात प्रेम वाढेल आणि जीवन सफल होईल. गणेशजींच्या आशीर्वादाने आत्मविश्वास वाढेल आणि कार्यशैलीत सुधारणा होईल. व्यापार एक्सपांड करण्यासाठी चांगली संधी उपलब्ध होईल आणि वाणीला प्रभाव प्राप्त होईल. गणेशजींच्या आशीर्वादाने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी अनुभव येईल. मिथुन राशींच्या लोकांसाठी अनंत चतुर्थीच्या दिवशी एक वरदान मिळण्याची शक्यता आहे. गणेश भगवानच्या कृपेने तुम्हाला आता अडचणींपासून मुक्ती मिळेल. अनंत चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काही सोनेरी संधी मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात प्रगती होईल. गणेश भगवानच्या विशेष कृपेने तुम्हाला नोकरीत मोठी उन्नती मिळेल. व्यापारात अचानक लाभ होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्व अर्धवट आर्थिक कामे पूर्ण होतील आणि कुटुंबात शांतता व आनंदाचे वातावरण राहील. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे आणि कुटुंबात धार्मिक कार्य पूर्ण होतील. संतान पक्षातून शुभ समाचार मिळू शकतो. आयातील नवीन स्रोत तयार होऊ शकतात. नोकरीत पदोन्नतीच्या योग आहेत आणि तुम्हाला मोठा आनंददायक समाचार मिळू शकतो. गणेश भगवानच्या कृपेने तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील. नोकरीच्या शोधात असलेल्यांना मनपसंत नोकरी मिळण्याची शक्यता आहे. रुकलेली पैसे गणेश भगवानच्या कृपेने लवकरच परत मिळू शकतात. व्यापारातील अडथळेही दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंदच आनंद होईल.
मिथुन राशीच्या लोकांना नवीन आनंदाचा अनुभव मिळेल. कर्क राशींच्या लोकांसाठी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणेश भगवान तुमच्यातील क्षमतांना उजाळा देतील आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या गणेशजींच्या कृपेने दूर होतील. तुमच्या रोमॅन्टिक संबंधामध्ये सुधारणा होईल आणि पूर्वीच्या तणावपूर्व बाबी सुटू लागतील. गणेश भगवान तुमच्या राशीच्या भाग्याचे ताळे उघडतील. आर्थिक स्थितीत वाढ होईल आणि घरातील आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतील. दीर्घकाळ अडकलेले कार्य यशस्वीपणे पूर्ण होतील. आत्मविश्वास, साहस आणि उत्साहात वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही अनेक क्षेत्रात यश मिळवू शकता. नोकरी करणाऱ्यांना लाभ होईल आणि स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवाल. आर्थिक स्थिती सुधारेल. जीवनसाथीला उत्तम वेळ मिळेल आणि तुमच्या आरोग्यावर लक्ष ठेवावे लागेल. तणाव घेणे टाळा आणि ऑफिस व व्यक्तिगत जीवनात संतुलन राखा. गर्भवती महिलांनी प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागेल. कुटुंबासोबतचा वेळ विशेष असेल. गणेशजींच्या कृपेने तुम्हाला विशेष आशीर्वाद मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.